आरपार फिल्म आहे आमची रोमॅन्टिक फिल्म आहे आम्हाला खूपच आनंद आहे की आम्ही एक अशी रोमॅन्टिक फिल्म घेऊन आलोय जी आत्ताच्या काळातल्या तरुणाईला रिलेट होईल आणि सगळ्याच गोष्टींमधून आम्ही आमच्या टेक्निकल टीम कडून आम्ही तिला जास्तीत जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आठ गाणी एक म्युझिकल फिल्म आहे वेगवेगळ्या पद्धतीची गाणी आहेत गुलराज सिंग यांनी गाणी केलेली आहेत आणि आम्ही पहिल्यांदाच एकत्र काम करतोय मी आणि रुता आतापर्यंत जे काही रिलीज झालंय गाणी टीजर ट्रेलर त्याला खूपच चांगला प्रतिसाद मिळालाय आणि त्याच्यामुळे आम्हाला खूपच एक्साइटमेंट आहे की लोकांना ही फिल्म कशी वाटते तर उद्यापासून फिल्म रिलीज होते तुमच्यापर्यंत पोहोचते थिएटर थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म नक्की बघा तुम्हाला आवडेल याची आम्हाला खात्री आहे मी हे सांगेन की बारा तारखेला फिल्म रिलीज होतीये आणि बारा तारखेला आमच्या दोघांचेही वाढदिवस असतात तर खूप स्पेशल दिवस आहे त्यामुळे प्लीज आमची फिल्म मध्ये जा आणि बघा आणि हाऊसफिल करा आणि आम्हाला हे बर्थडे गिफ्ट द्या म्हणजे आमचा बर्थडे मेमोरेबल होईल आणि आज अकरा तारखेला प्री रिलीज शोज आपण ठेवले होते पुण्यात म्हणजे आहेत ठेवले जे दोन्ही सोल्ड आउट आहेत सो थँक यू पुणे असेच प्लीज सगळे शोज सोल्ड आउट करा थँक्यू मग ते कुठले पिक्चर आहेत था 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 था। किती वर्ष झाली त्याला पण कुठले तुम्ही बऱ्याच वर्षांनी लव्ह स्टोरी येते आणि आत्ताच्या काळाची रोमॅन्टिक आत्ताची यंग अशी लव्ह स्टोरी ही बऱ्याच वर्षानंतर येते आहे तर आपल्याकडे उदाहरण पण बघितलं तर आपण डायरेक्ट सैराट पर्यंत जातो सो मधल्या याच्यामध्ये असं काहीच रोमॅन्टिक आणि ते पण शहरी किंवा वेगळ्या बॅकग्राऊंडचं रोमँटिक आत्ताच्या तरुणाईला भिडेल असं असं काही आलेलं नाहीये तर त्याच्यामध्ये आम्हाला वाटतंय की आम्ही आता जो सिनेमा घेऊन आलेलो आहे त्याचं वेगळे पण तेच आहे की रोमॅन्टिक फिल्म बऱ्याच वर्षानंतर येते आम्ही बऱ्याच वर्षानंतर एक काम करतो एकत्र आतापर्यंत आदित्य देसाई म्हणून लोकांनी खूप प्रेम केलेलं आहे किशोर वैदेही म्हणून लोकांनी खूप प्रेम केलंय फुलपाखरू फुल असेल आमचं जुळून येथे रेशीम गाठी आहे तर आम्ही आमच्यावर एवढं प्रेम केलेली एवढी जनता आहे आणि आम्ही आता एकत्र काम करतो तर मला वाटतंय की हे खूप चांगलं कोलॅब आहे आणि तो एकत्रित जर परिणाम झाला आणि लोकांनी जर तो सगळा प्रतिसाद जर या सिनेमाला दिला तर हा सिनेमा सुद्धा हे आरपारची गाणी वाचतायत त्यामुळे ते तेच आता सगळं आरपार त्यामुळे लोकांनी फक्त आरपार येऊन बघावा थँक्यू